नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, आज की नाही आपण अशी खूप सुंदर अशी रेसिपी बघणार आहेत. आज आपण काय करणार आहे, हे बटाटे बटाट्याचं की नाही हे एकदाच नाही तर तुम्ही उपवासासाठीच नाही तर तुम्ही नेहमी करून खाताल, बारा महिनेही तुम्ही करताल आणि लहान मुलांसाठी तर खूप छान आहेत. आयते बटाट्याचे चिप्स वगैरे आणण्यापेक्षा घरी करून मुलांना दिले तर तुम्ही खूप छान त्याचं मुलंही खातील आणि तुम्हालाही मुलांना करून दिल्याबद्दल आनंद वाटेल. आता बघा, आता बटाटे घेताना कसे घ्यायचे तर ह्याची एकदम पातळ ही बटाट्याची साल जी आहे की नाही अशी नकाने केली की लगेच निघल अशी पातळ नवीन बटाटा. जुना बटाटा जर घेतला तर त्याच्यामध्ये स्टार्च भरपूर असतात, त्याच्यामुळं ते लालसर होतात. तर आपण पटकन नाही पाच ते दहा मिनिटामध्ये छान आपली अशी रेसिपी करूयात. नेहमी करा, मुलांना द्या, घरचा घरी केलेला आनंदही मिळेल. आता आपण काय केलेले आहे, एक किलो बटाटेचं मी अर्धा किलो बटाट्याचे केले, पण तुम्ही मस्त तीस ते पन्नास रुपयामध्ये खूप छान भरपूर होतील तुमचे बटाट्याचे चिप्स. तर तुम्ही काय करा, मी हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आणि नवीन बटाटा आहे, लगेचच नकाने असे हे करेपर्यंत त्याचं साल निघालेले असे आपण बटाटे घेऊ. आता मी हे काय करणार आहे, याच्यावरची साल काढून घेते आणि वेपर्सच्या खिसणीनं मी हे खिसून घेते. आता मी काय केलेलं आहे, ह्या चारही बटाट्यांचे साल काढून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहे, ह्याचे वेपर्सच्या खिसणीने काप करून घेणार आहे. अशा प्रकारे मी काय केलेले, हे छान असे या वेपर्सचे काप वेपर्स करून घेतलेले आहेत, बटाट्याचे छान काप केले. आता मी काय करणार आहे, हे दोन ते तीन पाण्याने काय करणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे मी दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून आणखीन एकदा स्वच्छ करून घेते. आणखीन एका पाण्याने असे तीन वेळेला मी हे बटाटे स्वच्छ करून घेते. आता मी काय करणार आहे, हा कॉटनचा कपडा आहे, कॉटनच्या कपड्यावर काय करणार आहे, एक पाच मिनटं ह्या वेपर्समधलं पाणी नितळण्यासाठी असं मी ठेवणार आहे. याच्यातलं जे पाणी आहे की नाही ते बाजूला काढूया. जरा थोडंसं हडकले की मग आपण पुढचं बघूया. आता काय झालेलं आहे, ह्या वेपर्समधलं हे बघा बऱ्यापैकी आपलं पाणी काय झालेलं आहे याच्यातलं निघालेलं आहे. आता आपण पुढचं बघूया. आता आपण काय केलेलं आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. आता तेल तापल्यानंतर आपण हे वेपर्स टाकून घेऊया. आता काय झालेलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे बटाट्याचे वेपर्स टाकून घेऊया.
आता एक लक्षात ठेवायचं की ज्या वेळेला आपण बटाट्याचे वेपर्स आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेला पटकन झाऱ्याने किंवा ह्यानी हलवायचं नाही, कारण काय होतं ते छेचं बटाट्याचे जे वेपर्स आहे ते आपल्या झाऱ्याला चिटकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपण मंद आचेवर हे एक पाच मिनटं आधी आपण असंच एक दोन ते तीन मिनटं आपण तळू देणार आहे तेलामध्ये. आणि एक गोष्ट करायची की ह्या तेलामध्येच काय करणार आहे मी अर्धा चमचा मीठ घालत आहे, म्हणजे काय होईल वेपर्सला तळतानाच मिठा मीठ आपलं त्या वेपर्सला लागेल. त्याच्यामुळं मी काय करणार आहे तेलामध्येच अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता या वेपर्सला काही नाही जास्त सामान लागत, बटाटे, तेल, मीठ आणि वरून थोडंसं तिखट, बस एवढंच साहित्य या रेसिपीला लागते. आता आपण एक आणखीन एक दोन मिनटं आपण याला तळू देऊ, नंतर झाऱ्याने पल पलटू. जर आता आपण केलं तर पूर्ण झाऱ्याला चिटकण्याची शक्यता आहे ते वेपर्स. आता आपण काय करूया, बऱ्यापैकी हे झालेले आहेत, आता आपण याला हलवून घेऊयात. आता हे बटाटे जोपर्यंत कडक क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपण हे तळून घेणार आहेत. मीठ मी बारका चमचा अर्धा चमचा घातला, जास्त घालू नका. आता हे आपले वेपर्स तळले गेलेले आहेत, छान मस्त असे पटकन एक पाच मिनिटात तयार होणारे आपले छान.
मध्यम आचेवर छान मस्त असे आपले वेपर्स तयार झाले. हा, खूप सुंदर. अशा प्रकारे छान आपले हे वेपर्स तयार झालेले आहेत बघा, खूप सुंदर झालेले आहेत. आता आपण काय करणार आहे, याच्यावर थोडेसे चिमट घेऊन असे थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. लहान मुलं असतील तर टाकू नका, जर मुलांना आवडत असेल तिखट तर तुम्ही नक्की टाका. अशा आपले हे सुंदर उपवासाचे आणि बारा महिने करून खाल अशी ही सुंदर आपली रेसिपी. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये आपले छान असे हे वेपर्स तयार होतात. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.